Kolhapur जिल्ह्यातील गगनबावडा आणि राधानगरी तालुक्यात सर्वाधिक पाऊस पडतो. गेल्या 3 महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे राधानगरी तालुक्यातील शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. विशेषतः नदी आणि ओढ्याच्या काठावरील जमिनीतील ऊस, भात, भुईमूग, नागली अशा पिकांचं सर्वाधिक नुकसान झालंय. पाण्यात बुडालेली पिकं पाहून शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू दाटून येत आहेत. प्रशासनानं तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी शेतकरी वर्गाची मागणी आहे. राधानगरी तालुक्यात तुफान पाऊस पडतो. यावर्षी तर मे महिन्यापासूनच राधानगरी तालुक्याला पावसानं झोडपून काढलंय. त्यामुळं नदी आणि ओढ्याच्या काठावरील पिकं कुजून गेली आहेत. शासनानं अजूनही नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे केले नाहीत. उभी पिकं कुजल्यानं वर्षभर खायचं काय असा प्रश्न गोरगरीब शेतकऱ्यांसमोर आहे. अनेक शेतकऱ्यांनी कर्ज काढून पिकं घेतली. जमिनीची मशागत करून पेरणी, खतं आणि पाण्यासाठी पैसा खर्च केला. पण पावसानं सर्व कष्ट आणि गुंतवणूक मातीमोल झाली आहे. आधीच शेतीतून समाधानकारक उत्पन्न मिळत नाही, मजुरांची टंचाई भासते. अशावेळी यावर्षी पावसामुळं राधानगरी तालुक्यातील शेतकरी उद्ध्वस्त झालाय. त्यामुळं आता शेती नको रे बाबा असा सूर उमटू लागलाय. दूधगंगा नदीकाठावरील शेकडो एकरातील ऊस आणि भात पिकांचं सर्वाधिक नुकसान झालंय. पाहूया यावर्षी राधानगरी तालुक्यातील लागवड झालेलं क्षेत्र. ऊस 13,500 हेक्टर, भात 10,874 हेक्टर, सोयाबीन 36 हेक्टर, भुईमूग 948 हेक्टर, नागली 1319 हेक्टर आणि इतर तृणधान्य 109 हेक्टर. यापैकी किमान 50% शेती क्षेत्राचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. पण पंचनामे झाल्याशिवाय नुकसानीचा नेमका आकडा स्पष्ट होणार नाही. त्यामुळं शासनानं तातडीनं पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.